महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया जालना लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस जनतेचा कौल कोणाच्या बाजूने. पाहूया धामणगाव तांडा येथील जनतेच्या प्रतिक्रिया. सविस्तर बातमी.
खासदार म्हणून तुम्ही रावसाहेब दानवे किंवा कल्याण काळे यांना संधी देणार?
आम्हाला परिवर्तन पाहिजे आहे, कारण पंचवीस वर्षापासून सततपणे रावसाहेब दानवे यांना आम्ही निवडून प्रत्येक वेळी दिलेला आहे. त्यांनी कोणत्याही विकासाभिमुख अशी कामं केलेली नाहीत. तसेच शेतकऱ्यांना मागे तुरीच्या भावासंदर्भात मध्ये त्यांनी साले असे म्हणले होते. तसेच अ, सतत अ, निवडून दिल्यामुळे त्यांना वाटतं की हे आपले खिशातले बाहुले आहेत, यांना काही दिले आपण तरी ते आपल्याला मतदान करू शकतात. पण मोदी सरकारच्या कार्यकाळामध्ये शेतकरी आंदोलन, पंजाबचे बऱ्याच शेतकऱ्यांना आंदोलन करते वेळेस अ, अ, गोळ्या घालून मारण्यात आलं. आणि मराठा आरक्षण यांनी मराठा जनतेला, मराठा नवीन तरुण मित- अ, मंडळींना आरक्षण मिळावं आणि आमचे अ, मराठ्याचे मुलं नोकरीला लागावं या अपेक्षेने अ, मराठा लोकांनी जे आंदोलन केलं होतं त्यांच्यावर सुद्धा यांनी अ, नळकांडे नऊमध्ये कल्याणराव काळे हे अ, उमेदवार होते, त्यावेळेस ते साधारणपणे साडेआठ नऊ हजाराच्या मताच्या फरकाने पडलेले आहेत. आणि राजकारणाचा असा मुद्दा आणि सूत्र आहे, जो नंबर दोनला राहतो तो येणाऱ्या दुसऱ्या इलेक्शनमध्ये शंभर टक्के निवडून येऊ शकतो. आणि यावेळेस सांगायचं मतलब म्हणजे अ, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनाही सोबत असल्यामुळे अ, यावेळेस एक आता स- साधारणपणे साडेसहा सात हजाराच्या आत कापूस द्यावा लागू राहिले. घरामध्ये कापूस पडून पडून शेतकरी वैतागलेले आहेत, त्याला खाजू सुटलेल्या लोकांना दवाखान्यात जाण्याची पाळी आलेली आहे, तरी त्यांच्याकडे शेतकऱ्यांकडे पैसा नाही आहे. त्याचबरोबर सुशिक्षित बेकार लोकांना बिलकुल मानधन नाही, त्यांना अपॉइंटमेंट नाही. तसेच अं, त्यांनी सांगितलं होतं की शेतकऱ्याच्या प्रत्येकाच्या खात्यावर पंधरा पंधरा लाख रुपये टाकू म्हणून, त्याचंही बिलकुल त्यांनी अं, समाधान केलेलं नाही आणि त्याची आश्वासन पूर्तता केलेली नाही.